जय महाराष्ट्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे परळी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे या चिन्हावे जे पाच उमेदवार सध्या रिंगणात आहेत प्रभाग क्रमांक सतरा राजेश रेभूते प्रभाग क्रमांक सहा अ सुमनबाई कित्ते ब सोमेश्वर कित्ते आणि प्रभाग क्रमांक सहा जिथे जगन्नाथा सावित्री असे उमेदवार आहेत आणि गायत्री साधी झाले या सगळ्या उमेदवारांच्यासाठी परळी नगर परिषदेमध्ये आम्ही पहिल्यांदा पहिल्यांदा म्हणजे खूप वर्षानंतर कारण गेली अनेक वर्ष हा जिल्हा जो एकेकाळी शिवसेनेचा बालीकिल्ला होता गड होता या जिल्ह्यामध्ये जिथे आमचे दोन आमदार होते दोन तीन आमदार आमचे आणि मुंडे साहेबांच्या प्रेमाखातर यातला बरेच मतदारसंघ आम्ही त्यावेळेला मैत्री खातर आणि मुंडेसाहेबांच्या खातर भाजपाला सोडले होते मात्र ना आता लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब राहिले ना त्यांची तत्वनिष्ठ भाजपा राहिली आता जे उरलं आहे ते फक्त आणि फक्त संधी साधू आणि स्वार्थी राजकारण आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कधी उस्तोड कामगारांचा प्रश्न असेल किंवा कधी इथल्या शैक्षणिक आणि सांस्कृतिक पर्यावरणाच्या संबंधाने प्रश्न असेल आम्हाला जिथे जिथे शक्ती आहे तिथे तिथे आम्ही आज आवाज उठवण्याचा प्रयत्न केला राज्यस्तरीय निवडणुकांमध्ये जेव्हा विधानसभांच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुका झाल्या आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढलो आणि महाविकास आघाडी म्हणून आमच्या मित्रपक्षांच्या सोबत लढलो नगर परिषदाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा ती महाविकास आघाडी अबाधित राहावी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न होता आणि तो प्रयत्न आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत केला मात्र आमची अडचण अशी झाली की आम्ही जितक्या प्रेमाने आणि सन्मानाने अपेक्षे आम्ही महाविकास आघाडीतल्या आमच्या मित्रपक्षांमध्ये जातो मला असं वाटतं की त्यांनी किमान परळी नगर परिषदेमध्ये तरी जर गृहित धरण्याची भूमिका घेतली असेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कुणीही गृहित धरायचं कारण नाही कारण आजही आम्ही राखेतनं उभं राहताना सुद्धा फिनिक्स पक्षाप्रमाणे आम्ही पुन्हा उभे राहताना विधानसभेत वीस आमदारांचं संख्या हे घेत विधान परिषदेतलं आमदारांचं संख्याबळ लोकसभेमध्ये दहा खासदारांचं संख्याबळ आणि राज्यसभेतल्या खासदारांच्या संख्यावर हे सगळं राखून आहोत आणि तो सन्मान आणि ती अस्मिता आणि स्वाभिमान आम्ही राखून आहोत त्यामुळे आमच्या स्वाभिमानाशी तडजोड न करता आम्ही परळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं ठरवलं आम्हाला याची कल्पना आहे कि परळी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमच्या समोर असणारे लोक प्रचंड बलाढ्य आहेत ते धनशक्तीने युक्त आहेत जे कदाचित मंत्री आहेत आमदार आहेत खासदार आहेत ज्यांना मोठा वारसा आहे लिगसी आहे झालर आहे अशा सगळ्यांच्या विरोधात उभे राहताना आम्ही धनशक्तीच्या विरोधातला जनशक्तीचा सर्वसामान्यांनी उभा केलेला लढा लढत आहोत हा लढा लढताना आमची जी प्रामाणिक अपेक्षा आहे की आम्ही परळीकरांना काय घेऊ शकतो लोक म्हणतात की मतावारी एवढे पैसे दिले जातात तेवढे पैसे दिले जातात हे वातावरण केलं जातं आम्हाला त्यात पळायचं नाही आम्ही एवढं नक्की सांगू शकतो की या निवडणुकीत माझा प्रत्येक लोकप्रतिनिधी माझा प्रत्येक उमेदवार हा विश्वास परळीकरांना द्यायला सज्ज आहे की होय परळीकडे कुणीही वाकड्या नजरेने बघू शकणार नाही परळीची बदनामी होईल असं माझा एकही उमेदवार भागणार नाही परळीचा जी प्रभू वैद्यनाथाची नगरी आहे परळी जी औषधिक विद्युत केंद्र असणारी परळी आहे परळी जी एक झोनलचं सगळ्यात मोठं रेल्वे जंक्शन असणारं ठिकाण आहे परळी जी अनेक अर्थाने ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी असणारी आहे अशा परळीतल्या नागरिकांना अत्यंत भयमुक्त आणि निर्भयतेने वावरण्याचं सामर्थ्य आणि इतकं चांगलं वातावरण देण्यासाठी माझा प्रत्येक उमेदवार कटिबद्ध असेल हा मला विश्वास आहे महाविकास आघाडीतल्या आमच्या मित्र पक्षांनी जरी इथे म्हटलं असलं की नाही आम्ही भाजपच्या विरोधात लढणार आहोत किंवा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या विरोधात लढणार आहोत पण तसं चित्र आम्हाला अजिबात दिसत नाहीये कारण तसं जर चित्र असतं काही ठिकाणी पैसे देऊन उमेदवाऱ्या माघारी घेतल्या जात आहे आणि अशा वातावरणामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मात्र एका घरेलू कामगार असणारी माऊली प्रभावती तैफोर झळके यांची उमेदवारी आम्ही जाहीर करतो याचा अर्थ माझा पक्ष हा तळागावातल्या लोकांचा विचार करणारा आहे हेही महत्वाचं की आज गडचिरोलीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे असं म्हणाले की काय खर्च करायचा ते खरा मी मी महसूल मंत्री बसलेलो इतरे कोण निवडणूक आयोग त्यांना खर्च मी देतो हा जो दर्प एक आहे भाजपचा एक एकेकाळी जे चंद्रशेखर या प्रदेश अध्यक्ष राहिले सध्या महसूल मंत्री आहेत एकीकडे आम्ही संविधानाच्या विरोधात जाणार नाही असं म्हणणारी भाजपा संविधानाच्या चौकटीला कशी उलड ओलांडत आहे आणि निवडणूक आयोग काय पक्षपाती पद्धतीने काम करत आहे मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातन निवडणूक आयोगाला माझा प्रश्न आहे की काय बावनकुळे यांच्यावर निवडणूक आयोग कारवाई करण्यासाठी धजावणार आहे का ज्या बावनकुळेंनी आज भर सभेमध्ये आपला पैशाचा मुजोरपणा दाखवत सरळ सरळ समोरच्या मतदारांना आर्थिक प्रलोभन देण्याचा प्रयत्न केला त्या चंद्रशेखर बावनकुळेंवर सत्ताधारी मंत्र्यावर निवडणूक आयोग कारवाई करणार आहे का की निवडणूक आयोग फक्त आणि फक्त विरोधकांचे उमेदवार आणि विरोधकांची निवडणूक प्रचार यंत्रणा कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहे त्याचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे तेक। काल ज्या वेळेला म्हणजे शेतकऱ्या गडाची जेव्हा आदेशाचे उमेदवार दीपक देशमुख असतील राजा गोपाळ असतील त्यांनी जेव्हा प्रेस म्हणजे त्यांनी जेव्हा देताना प्रश्न केला होता प्रभाग केरामध्ये जी जागा होती शिवसेना तो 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 <laughs> जर त्यांनी ती जागा आम्हाला सोडली होती असं त्यांचं म्हणणं असेल तर मग ज्या दिवशी आमची बोलणी चालू होती आणि ज्या जागेवर डिस्प्यूट आहे त्याच जागेवर खासदार बजरंग सोनावणी राजा गठड आणि दीपक देशमुख या सगळ्या लोकांनी तात्काळ पत्रकार परिषद घेऊन आपापल्या जागा जाहीर कशा काय केल्या त्यांना का थांबावं समजलं नाही आम्ही थांबलो होतो ना त्यांच्यासाठी मग त्यांनी त्या जागा इतक्या घाईघाईने जाहीर का केल्या जेव्हा की प्रभाग क्रमांक सहावर चर्चा चालू आहे प्रभाग क्रमांक सात वर चर्चा चालू आहे आणि अशा चर्चा चालू असताना तुम्ही ती जागा जाहीर करता विशेष की तुम्ही प्रभाग क्रमांक तेरात उमेदवारी देत नाही त्यांनी उमेदवारी दिली असती तर ता कदाचित आज लढत झाली असती ती उमेदवारी जर त्यांनी दिली असती तर कदाचित तिथे आता लढत राहिली असती उमेदवार नसता तो उमेदवार बिनविरोध कुणामुळे निघाला इकडचं मी समजू शकते की माजी नगराध्यक्षांनी कदाचित त्यांच्या नेत्यांना अनुसरून वगैरे काय त्यांचा असेल नसेल तर त्यांनी इकडची जागा काढून घेतली पण प्रभाग क्रमांक मध्ये तुम्ही उमेदवारी देत नाही आणि प्रभाग क्रमांक मध्ये मात्र देता जेव्हा की प्रभात क्रमांक सतरा हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजेशोते यांचा पारंपरिक प्रभाग आहे ते पारंपरिक पद्धतीने तिथे मागच्या दोन निवडणुका लढलेले आहेत मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना जी मतं मिळाली होती ती एक हजार त्रेसष्ट मतं होती तर विजयी उमेदवाराची मतं ही तेराशे सत्त्याण्णव मतं होती म्हणजे तीनशे मतांनी फक्त त्या उमेदवाराचा पराभव झालेला होता ही पारंपरिक जागा जिथे होती तिथे तुम्ही उमेदवार देता आणि जिथे म्हणजे तुम्ही एका अर्थाने भारतीय जनता पार्टीला किंवा राष्ट्रवादी पवार तुम्ही मदत होईल अशा पद्धतीचं पूरक वातावरण तयार करता आणि तुम्हीच मला सांगणार विशेष म्हणजे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असणाऱ्या माणसाने अगदी डोक्यावर बर्फ आणि तोंडात खरी साखर काम केलं पाहिजे परंतु खासदारांच्याही आधी जी लोक जागा वाटपाच्या बोलणीसाठी आले त्यांच्याही आधी जर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी उभा असणारा माणूसच अत्यंत तावा तावाने त्याच्याकडे ता अजिबात सामंजस्याची भाषा नसेल तर आम्ही काय करायला पाहिजे आमच्याकडून तर कोणीही बोलत नव्हतं निर्णय तुम्ही घ्या तुम्ही ज्येष्ठ आहात असं आम्ही म्हटले नव्हतं पण असो मला आता त्या सगळ्या भूतकाळात जायचं नाही किंवा मी जसं सकाळी म्हटलं की कुणाचीही रेश छोटी करण्यात मी अजिबात इंटरेस्टेड नाही मला माझी रेष माझ्या प्रयत्नाने आणि कष्टाने मोठी करायला आवडतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष एक नवा श्रीगणेशा परळीमध्ये करत आहे हे मुंडे नाही तर ते मुंडे असं जे सतत वातावरण असतं यामध्ये कधीतरी तिसरा पर्याय उभा राहायला पाहिजे या निमित्ताने नगर परिषदेमध्ये आम्ही एक प्रयत्न करत हो। आहोत आणि या प्रयत्नाला परळीकर साथ देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे